तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आपण आपला थर्ड डे इथं हम्पीत आहे आणि हम्पीमध्ये आपलं स्वागत आहे परत एकदा. आता वाजल्यात साडेआठ सकाळचे आणि संडेच्या बरोबर सकाळी सकाळी फर्स्ट टाइम आपण पहिल्यांदा उठलोय. आपण उठलोय या कारणानं की आज आपल्याला या मंदिरातला जो हत्तीनी आहे, लक्ष्मी हत्तीनी, तर तिचं स्नान बघायचा आपल्याला जर नशीब असलं तर ते बघायला मिळेल. सकाळ सकाळी आम्ही उठून पहिल्यांदा आम्ही तिथंच गेलेलो जिथं हत्तीचं स्नान होतंय. अजून ते लेट होतं, बहुतेक साडेनऊच्या आसपास होतं. जसं आम्ही गुगल केलेलं ते साडेआठला दिसत होतं म्हणून आम्ही गेलेलो, पण आता साडेनऊला ते म्हणताय. मग तोपर्यंत आम्ही काय केलं, विरूपाक्ष टेम्पलमध्ये परत एकदा आलो आणि इथला दर्शन घेऊन मग थोडं नाश्ता करूया आणि मग हत्तीनीचं स्नान बघायला जाऊया. हा मौका पण मिस नाही करायचा भाई. हे हम्पीत आलेल्याचा फर्स्ट टाइम मी बघायला लागलोय की प्रत्येक वेगवेगळ्या टाईपचे क्षण आम्हाला इथं सेलिब्रेट करायला भेटायला लागले आणि ते आपण प्रत्येक क्षण आहेत ते सेलिब्रेट करूनच जाणार आहे. ठीक आहे, चलो दर्शन घेऊया. आता जवळपास नऊ सव्वा नऊ वाजायला आल्यात. आम्ही आमच्या लक्ष्मी हत्तीनीचा वेट करायला लागलोय. कब आएगी लक्ष्मी, कब आएगी, याचीच वेट करायला लागलोय. कारण आता पहिल्यांदा आपण त्यांचं आंघोळीचा टाइम साडेआठ बघितलेला, त्यामुळे लवकर उठून आलेलो, पण थोडं लेट झालं. इथले लोकल्स म्हटले की डिपेंड नाही करत की आठवरच असेल हे नाही, कधी पण येऊ शकतंय. साडे नऊ, सव्वा नऊ, दहा पण होते म्हणा कधी कधी. पण ठीक आहे, वेट करायचं, ज्यासाठी आलो ते करून जायचंच. यानंतर आपण जायचं आहे बोट, बोटनी रिव्हर क्रॉस करायची आहे तुंगभद्रा, आणि त्यानंतर पुढं पाच किलोमीटर आहे अंजनाद्री. आपण हे आमच्या सुझुकी आणि हायाबुसावरनं चाललोय, तोपर्यंत वेटच करायला पाहिजे, कारण मूडवर आहे हो, तिला कधी आंघोळ करायचं त्यावर डिपेंड करते. ठीक आहे, वाट बघूया आपण. आज मुद्दाम करायला वाटतं. सगळ्यात मेन म्हणजे काय की अंजनाद्रीला जायचा प्लॅन कालपासून कॅन्सल व्हायला लागलाय. कसा आहे काय माहित, पण व्हायला लागलाय भाई. बघा, ही तुंगभद्रा नदी आहे आणि इथं ती स्नानाला येते. कधी येणार लक्ष्मी, कधी येणार ग, लवकर ये ग. फायनली गाईज आलेली आहे हत्ती आपली. वेट करून करून दीड तास झाला.
रिव्हर क्रॉस केल्यानंतर जवळपास पाच किलोमीटर आपल्याला बायसिकल राईड करायला लागते आणि त्यानंतर <clears throat> अं, पाच किलोमीटरचा रस्ता आहे फक्त. जर सकाळ सकाळी आलं तर तुम्ही परफेक्टली पोहोचताय. आम्ही आत्ता आलोय, बारा वाजायला आलो, त्यामुळे ऊन लागायला जास्त. पण अं, तुम्ही जर सकाळ सकाळी सहा सातच्या आसपास निघाला ना, परफेक्ट तुम्हाला सनराईज वगैरे चांगला प्रॉपर बघायला भेटेल. आणि पण पायथ्याला आहे आत्ता अंजनाद्री टेकडीच्या. आणि बघूया, पब्लिक पण आहे कारण आज संडे आहे. बघू, इथं भक्त पण आलेले आहेत भरपूर. भावांनो, शंभर पायऱ्या चढलो आणि थकलो, कारण ऊन एवढं आहे आणि सायकल मारत आलोय, त्यामुळं उन्हानं आणि जरा डिहायड्रेट व्हायला लागले. दिसायला लागले तुम्हाला, कारण आमचं सकाळी जर आलो असतो तर थोडं ऊन कमी असतं आणि डिरेक्टली वर गेलो असतो. पण इथं एक गोष्ट भारी केल्या, पहिल्या दोनशे पायऱ्यांमध्ये त्यांचं हे आहे, छत आहे, त्यामुळे जास्त ऊन लागत नाही. आणि मध्ये मध्ये प्रत्येक कॉर्नरला त्यांनी बसायला असे हे बेंचेस वगैरे केल्यात, त्यामुळं थोडंसं विश्रांती घेऊ शकताय तुम्ही. हो नाईस. आणि इथं प्यायला पाण्यासाठी नळाची पण सोय आहे. बरा आहे यार, बरा आहे, एक नंबर.
व्यवस्था चांगली आहे.
अंजनाद्री डोंगर तुंगभद्रा नदीच्या उत्तरेकडील भागात वसलेला असून भगवान हनुमानाचा जन्मस्थळ म्हणून ओळखला जातो. हनुमानाची आई अंजनी हिच्या नावावरून या डोंगराला अंजनाद्री असे नाव मिळाले आहे. डोंगरावर जाण्यासाठी सुमारे पाचशे पन्नासहून अधिक पायऱ्या चढाव्या लागतात. शिखरावर पोचल्यावर एक सुंदर हनुमान मंदिर आहे, जिथे भगवान हनुमानाच्या मूर्तीची पूजा केली जाते. सकाळ संध्याकाळ येथे घंटानाद, हनुमान चालिसेचा गजर आणि भक्तांचा उत्साह वातावरणाला अधिकच पवित्र बनवतो.
फायनली गाईज, मंदिरात पोहोचलेलो आहे आपण. दर्शन झालं. तर हनुमानाची अं, म्हणजे शिलेमध्ये रचलेली एक मूर्ती आहे आणि त्या मूर्तीचं दर्शन घ्यायला बरेचसे भाविक इथं आल्यात. हे बघा. आणि हा हनुमान. तर ही लोक जे आहेत ते व- बऱ्याचशा राज्यात आहे आणि या अं, परिसराला पहिला किष्किंधा नगरी असं म्हणलं जात होतं, किष्किंधा नगरी. तर अं, बरोबर आहे, जसं ज्याला आपण मायथॉलॉजी म्हणतोय ती हिस्ट्रीच असावी. Maybe we don't have some written proofs, but आपल्याकडं ते अं, वाणीमध्ये चालत आलेलं आहे, त्यामुळं असू शकते की ही हिस्ट्रीच असावी, राईट? आणि दर्शन घेतलेलं आहे. या आसपासचा परिसर पहिला मी बघतो. पण तुझी सकाळ काल सकाळपासून इच्छा होती यायची आणि सकाळपासून म्हणजे काल सकाळी पण आणि काल संध्याकाळी पण असे दोन्ही टाइम, कारण शनिवार होता.
असं तर मला काल यायचं होतं, कारण काल शनिवार होता, बट ते घडलं नाही. पण आज आलो एवढं स्ट्रगल करून, असं मस्त प्रसन्न वाटायला, असं म्हणजे आल्यासारखं असं फळ भेटलं. म्हणजे इथे येऊन मस्त वाटलं, सांगू शकत नाही मी, असं मला फील होत आहे आता.
बारा वाजून एकवीस मिनिटं झाल्यात, म्हणजे सूर्य बरोबर आपल्या डोक्यावर आहे. आणि या अशा वेळेला आम्ही विदाऊट एनी झाडाच्या अशा डोंगरावर थांबलोय, जिथं फक्त एक मंदिर आहे आणि तरी सुद्धा मला प्रसन्न वाटायला लागले. मग विचार करा तुम्ही, काय फिलिंग असेल ती, म्हणजे इथं या वर चढून यायची एवढ्या उन्हातनं. आणि आम्ही कसं आलोय तर आम्ही आलोय सायकलवरनं, एवढ्या उन्हातनं. या सायकलवरनं येऊन परत वर पाचशे पायऱ्या चढून तिथं मंदिराचं मंदिरामध्ये हनुमानाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथं येऊन दगडांवर बसलोय. तरी सुद्धा या वाऱ्यामध्ये आम्हाला प्रसन्न वाटायला लागले. याचा अर्थ मला असं वा- एकच वाटतंय की जर तुम्हाला देव शोधायचा असेल तर तेवढ्या पायऱ्या तुम्हाला चढायला लागतील, तेवढं तुम्हाला कष्ट करायला लागेल. आणि मे बी असंच असेल की त्यांनी मेटाफर वापरला असेल की जर तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर तेवढ्या तुम्हाला पायऱ्या पण अपयशाच्या चढाव्याच लागतात. बऱ्याच लोकांना अशी बरीचशी डोंगरं चढल्यानंतरच देव दिसलाय. मे बी मला पण दिसेल. फक्त पाच किलोमीटर राहिला आता. तुमच्या भावानं आज जवळपास सकाळपासून तीस किलोमीटर सायकल रनिंग केलेले आहे. त्याचबरोबर सायकल रनिंग बरोबर आपण अंजनाद्री जो हिल आहे ती पण ट्रेक केलेलं आहे भाई. पाचशे पायऱ्यावर उन्हातनं, म्हणजे आज लईच एक्सरसाइज झाली. रोज ऑफिसमध्ये बसून बसून भावाची जे सापळे आहेत ती खराब झालतीच, हम्पीच्या ट्रिपने ती बरोबर केलीत.
दम तर भरपूर भरलाय. आता काय नाही, डायरेक्ट जाणार, झोपणार मस्तपैकी, संध्याकाळीच उठणार, कारण पूर्ण एनर्जी डाऊन झाली माझी. आणि उन्हात आता फिरायचं हौस पण नाही. जरा चार पाच वाजता जाऊया आपण. Hello guys, good morning. आणि आज आपण हा फायनली निघतोय हम्पीतून. पाण्या पाण्याचं तोंड बघितल्यावर वाटा वाटत असेल तुम्हाला की आता असं वाटायला की जायला बाबा अजून आठवडाभर राहूया, पण ऑफिस आहे त्यामुळे जायला लागणार आता.
नको वाटाले.
आणि आता आम्ही इथनं चेकआउट करायला लागलो होमस्टेमधून, <clears throat> कारण आपल्याला बारा चाळीस एक चाळीसची ट्रेन पकडायची आहे. त्याआधी विरूपाक्ष टेम्पलला दर्शन करायचं आपल्याला आणि त्यानंतर थोडाफार नाश्ता आणि बाजारात जाऊन काही ना काहीतरी थोडंफार एखादं सिम्बल म्हणून काहीतरी खरेदी करायचे. मग आपण आता चेकआउट करायचं आणि नेक्स्ट चलो चलते.
आणि तुम्ही कधी पण हम्पीला आला तर शिवानी होमस्टे मध्ये स्टे करा.
त्या दीदींना दीदींना आपण भेट देऊया, विजिट करूया.
हा,
जर त्या कॅमेरामध्ये येणार असतील तर बघूया काय म्हणतात. तर आम्ही इथं तीन दिवस, लास्ट तीन दिवस झाले या दीदींच्या होमस्टे मध्ये थांबत होतो. या होमस्टेचं नाव आहे शिवानी होमस्टे. तर या दीदींनी आम्हाला बऱ्याच फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या, त्याबद्दल दीदींचे धन्यवाद. दीदी धन्यवाद हमें रहने देने के लिए, क्योंकि दीदी ने हमें अ, दूसरे भी आ रहे थे लेकिन हमको रहने दिया, क्योंकि हम पहले से तीन दिन से वहाँ पे रह रहे थे. तो अगर आप हम्पी में भी आओ तो यहाँ पे विजिट करना शिवानी होम स्टे. मैं आपको डिस्क्रिप्शन में नंबर दे दूंगा. ठीक है दीदी, thank you so much. तर लास्ट थ्री टाइम्स आपण आलेलो ना, तर त्यावेळी तिकीटचा विषय नव्हता, पण आता तिकीट काढायला लागलं आपल्याला <clears throat> पंचवीस रुपये पर पर्सन ॲट Virupaksha temple. आणि आज आपण तिकीट काढले लास्टच्या दिवशी.
तीन दिवस झाला आले तर एक एकदा पण तिकीट नाही काढलं.
येस,
आणि लास्ट टाइमला फक्त जाता जाता दर्शन घ्यायचं म्हणून आलो तर तिकीट.
<laughs> ठीक आहे, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. देवाला लास्टचं दर्शन घेऊया मस्तपैकी आणि परत जाऊया आपल्या त्याच आयुष्यात जिथं समोर कॉम्प्युटर आहे, डेडलाईन्स आहेत, हेडलाईन्स आहेत, तेच ते ट्राफिक आणि तोच स्ट्रेस ज्याला रिलीफ करण्यासाठी आपण इथं आलेलो.
चल दर्शन घेऊ. आता दर्शन घेऊन आपण लेफ्ट साईडच्या दरवा दरवाजातनं बाहेर पडतोय. हे, हे बघा, आपण पहिल्या दिवशी ज्या जलकुंडाच्या बरोबर समोर बसलेलो रात्री, तो हा जलकुंड आहे. पाणी बघून शांत वाटते की नाही? हेच आम्हाला त्यावेळी बसल्यानंतर फील झालेलं. ओव्हरऑल हम्पीमध्येच मला हे सगळं फील झालं की या दगडांमध्ये पण शांतता आहे. I don't know काय विषय आहे. प्रत्येक कलाकृतीमध्ये, प्रत्येक आर्किटेक्चरमध्ये ती शांतता दिसते, ते क्वालिटी दिसते. त्यावेळची लोकांची क्वालिटी ऑफ लाईफ काय असेल.
फायनली गाईज आम्ही चाललोय पुण्याला. जायचं मन नाही, जावंच लागणार आहे. पण आम्ही बसमधून आता येत होतो आणि चांगली गोष्ट आम्हाला समजली असती की इथं पूर्ण कर्नाटकामध्ये लेडीजला फ्री प्रवास आहे बसमध्ये. हे किती चांगली गोष्ट केली आहे कर्नाटक सरकारने, आवडलं आपल्याला.
अनेक गोष्ट म्हणजे मी जेव्हा जेव्हा अं, तिथल्या लोकांना म्हणते की, म्हणजे ते विचारतात की कुठून आहे तुम्ही, तेव्हा मी म्हणते कोल्हापूर. आणि जेव्हा मी कोल्हापूर म्हणते तेव्हा ती लोक डायरेक्ट म्हणतात की महालक्ष्मी, आणि अशी हात जोडून नमस्कार करतात. एवढं भारी वाटते की नाही मला ते बघितल्यानंतर.
म्हणजे प्राऊड फील होते पण कोल्हापूरचा आहे.
प्राऊड फील होते मला पण, भाई आपण कोल्हापूरचा आणि आपल्याकडं श्री महालक्ष्मी देवीचं अं, तिथं मंदिर आहे आणि आपण त्या मंदिराच्या परिसरात वाढलेलो आहे. हे बघूनच मला, हे लोकांना माहित आहे, हेच मला भारी वाटते.
लोकशी बोलले तर असं मनाला भारी वाटते.
कोल्हापूर नंतर हे एक असं गाव आहे.
कोल्हापूर भूमीत जन्म घेतला म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट वाटते.
नाही भैया, भारी वाटते. चला आता आपण वॉक करत स्टेशनकडे चाललोय.
आणि अशा प्रकारे हा आपला हम्पीचा प्रवास सुंदररित्या संपला. तुम्हाला आमचा हा प्रवास कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि ही सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा the piece पॅकर या चॅनलला.